गुरु शिष्य परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये संतांचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. संतांचं अनुभूती संतांच्या शब्दामध्येच आपण ऐकू. काय सांगू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती. काय द्यावे यांसी व्हावे उत्तराई, ठेविता पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुनी सायास शिकवीती. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे यांसी व्हावे उत्तराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. रामकृष्ण हरी.